मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प सध्या प्रगतीपथावर असून या देशातील पहिल्या वहिल्या हाय स्पीड रेल्वे प्रकल्पाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. परंतु डहाणू आणि वानगाव भागातील आंबेसरी यार्ड क्रमांक 118 मध्ये सुरू असलेल्या कामांबाबत काही गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. न्यूज पोलीस रिपोर्टरच्या टीमने नुकतीच या ठिकाणी भेट घेतली असता एक धक्कादायक बाब समोर आली. या ठिकाणी जे लोखंडी साहित्य वापरले जात आहे त्यावर कोणताही संरक्षणात्मक कोटिंग केलेली नाही. इतक्या मोठ्या आणि अत्यंत वेगवान ट्रेनसाठी सुरू असलेल्या प्रकल्पात सुरक्षेच्या बाबतीत अशी दुर्लक्षता असणे गंभीर बाब मानली जात आहे. सामान्य कोणत्याही पूल, उड्डाणपूल किंवा रेल्वे ट्रॅकसाठी वापरल्या जाणाऱ्या लोखंडी रचनेवर अँटी कोरेसिव्ह कोटिंग केले जाते. यामुळे हवामानाच्या परिणामापासून संरक्षण होते आणि संरचनेची दीर्घायुष्य वाढते. मात्र बुलेट ट्रेनच्या कामासाठी जे लोखंड वापरले जात आहे ते तसेच उघड्यावर वापरण्यात येत असल्याचे दिसून आले. ही बाब गंभीर सुरक्षा त्रुटी समजली जाऊ शकते. या प्रकल्पाचे महत्त्वाचे काम हे L&T या नामांकित कंपनीकडे असून ट्रॅक बसवण्याचे काम यामध्ये सामील आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रकल्पामध्ये गुणवत्तेची तपासणी नीट केली जात आहे का, या प्रश्नांवर सध्या तरी कुणाचेच उत्तर मिळत नाही. या प्रकल्पासाठी हजारो कोटींचा निधी वापरला जात आहे. अशा प्रकल्पात जर बेसिक सुरक्षा नियम पाळले जात नसतील तर हा जनतेच्या पैशांचा सरळ अपव्यय नाही का? या प्रकल्पाच्या प्रत्येक टप्प्यावर पारदर्शकता आणि जबाबदारीची गरज आहे. या प्रकरणात संबंधित शासकीय यंत्रणांनी तात्काळ दखल घेणे आवश्यक आहे. बुलेट ट्रेन म्हणजे देशाच्या प्रगतीचे प्रतीक, मात्र यामध्ये सुरक्षेच्या बाबतीत कसलीही तडजोड होणे धोकादायक ठरू शकते. या प्रकरणाची चौकशी करणे, वापरल्या जाणाऱ्या साहित्याच्या दर्जाची तपासणी करणे आणि योग्य सुरक्षाविषयक उपाययोजना राबवणे गरजेचे आहे. अन्यथा हा प्रकल्प भविष्यात गंभीर समस्यांना सामोरे जाऊ शकतो. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.